ratnagiri तील khed मध्ये मीनाताई ठाकरे सांस्कृतिक केंद्र नूतनीकरण कामाचा लोकार्पण सोहळा पार पडला. या कार्यक्रमावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी विरोधकांवर जोरदार हल्लाबोल केला. विरोधकांकडून श्रीकांत शिंदेंवर भ्रष्टाचाराचे आरोप करण्यात आले. त्यावर प्रत्युत्तर देत एकनाथ शिंदेंनी विरोधकांवर टीकास्त्र डागलं. हम किसीको छेडते नहीं और छोडते भी नहीं असं म्हणत एकनाथ शिंदेंनी एक प्रकारे ठाकरेंनाही ठणकावलं.
तुम्ही खासदार shrikant shinde आरोप करताय, काडीचाही संबंध नसताना, परंतु तुम्ही डिस्टर्ब, तुम्हाला वाटतं की हे लोक कामाचा फोकस तिकडे वळवतील, पण मी सगळ्यांना सांगितलंय आपला कामाचा फोकस हा विकास आहे, हा विकासाकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. हे किती उलटे सुलटे बोलतील, काही बोलतील, आरोप करतील, प्रत्यारोप करतील, पण जनतेच्या मनातून यांना केव्हाच त्यांची जागा जनतेने यांना थारा दिलेला नाही. आणि म्हणून अशा लोकांना आपण काय म्हणणार, चोर चोर वरून शिरजोर, गिरे तो भी टांग ऊपर. अरे तुम्हाला लोकांनी दाखवलंय, लोकांनी तुमची जागा दाखवून दिली आहे. चालू सरकार पलटवणारा हा eknath shinde आहे, टा-, टांगा पलटी घोडे फरार करणारा eknath shinde आहे. हम किसी को छेड़ते नहीं, हमें जो छेड़ेगा उसको छोड़ते नहीं. चालू सरकार पलटवणारा हा eknath shinde आहे, टा-, टांगा पलटी घोडे फरार करणारा eknath shinde आहे. हम किसी को छेड़ते नहीं, हमें जो छेड़ेगा उसको छोड़ते नहीं.